दत्त महाराज म्हणजे सर्वांचे गुरु. दत्त महाराजांच्या विचारांचा प्रसार करणारे, त्यांच्या अवताररूपी पुन्हा जन्म घेणारे अनेक साधू संत आणि अवतार पुरुष आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ, श्री वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबेस्वामी अशा अत्यंत उच्च कोटीच्या दत्त अवतारांमुळे दत्तगुरूंची ख्याती जगभर पसरलेली आहे. मित्रांनो, आजवर आपण केवळ एकमुखी किंवा तीनमुखी दत्तमूर्ती पाहिली असेल, पण 25 मुखी दत्त महाराजांची मूर्ती पाहून तुम्हालाही कुतूहल वाटेल. ही मूर्ती तामिळनाडूत करूर जिल्ह्यातील नेरूर येथील श्री स्वामी सदाशिव ब्रह्मेंद्र महाराज मंदिरात आहे. दत्त संप्रदायात या मूर्तीला विशेष महत्त्व आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीच्या प्रत्येक चेहऱ्यावर वेगवेगळे भाव आहेत.
अवधूत चिंतन श्री gurudevdatta.